नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर ऑनलाईन फॉर्म भरलेला असाल आणि आपला फॉर्म जर रिजेक्ट झालेला असेल, अशा पद्धतीने आपल्याला लाल कलरमध्ये स्टेटसमध्ये रिजेक्ट दाखवत असेल तर आपल्याला परत एडिट ऑप्शन मिळेल का किंवा आपल्याला परत नवीन फॉर्म भरता येईल का? तर या संदर्भात चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर ऑनलाईन फॉर्म भरलेला असाल आणि आपला फॉर्म जर विविध कारणामुळे रिजेक्ट करण्यात आलेला असेल, अशा पद्धतीने स्टेटसमध्ये आपल्याला जर लाल पट्टीमध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana form reject असं जर तुम्हाला दाखवत असेल तर मित्र हो, आपण जर या संदर्भात माहिती जर पाहिली तर I button आपल्याला जे वरती कोपऱ्यामध्ये I button दिसते पहा उजव्या साईडला, त्या बटनावरती जर आपण क्लिक केला तर रिजेक्ट संदर्भात आपल्याला काय माहिती दाखवली जाते पहा. तर यामध्ये इंग्रजीमध्ये जी माहिती दिलेली आहे ती म्हणजे रिजेक्टेड म्हणजेच the survey has been review and not accepted, if cannot be resubmitted and no future action is needed. म्हणजेच आपला फॉर्म नाकारला गेला आहे, नाकारले आहे, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. तर मित्र हो, अशा प्रकारे आपल्याला जर आपल्या स्टेटसमध्ये लाल कलरमध्ये रिजेक्ट दाखवत असेल तर त्याची ही माहिती आहे. आपल्याला फॉर्म जो आहे तो पुन्हा भरता येत नाहीये, रिसबमिट करता येत नाहीये आणि आवश्यक कारवाई देखील केली जाणार नाही, अशा प्रकारची माहिती त्या आपल्याला आय बटनावरती क्लिक केल्यानंतर पाहायला मिळते. आता जर मित्र हो, आपल्याला रिजेक्टचा मेसेज आलेला असेल, टेक्स्ट मेसेज म्हणतोय मी, जो मेसेज एस एम एस जो आपल्याला मोबाईलवरती आलेला असेल त्या मेसेजमध्ये जर आपल्याला रिसबमिटेड ऍप्लिकेशन असं जर दाखवत असेल तर तुम्ही रिसबमिट फॉर्म करू शकणार आहात, पण तुम्हाला जेव्हा एडिट ऑप्शन मिळेल तेव्हा. पण शासनाकडून अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली नाहीये की ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे त्यांना परत एडिट ऑप्शन देण्यात येईल, कारण डिसअप्रुव्हल ज्यांचा फॉर्म झालेला आहे त्यांना मात्र एडिटचा ऑप्शन दिलेला आहे, म्हणजे त्यांना फॉर्म परत दुरुस्त करता येतो. पण ज्यांचा फॉर्म पूर्णपणे रिजेक्ट म्हणजे लाल कलरमध्ये ज्यांना रिजेक्ट असं दाखवत आहे पण त्यांना मात्र एडिटचा ऑप्शन देण्यात येईल का किंवा येणार नाही किंवा त्यांनी परत नवीन फॉर्म भरावा अशा प्रकारची कुठलीही माहिती अजूनपर्यंत शासनाकडून देण्यात आलेली नाहीये. पण मित्र हो, बऱ्याच जणांचा फॉर्म जो आहे तो विनाकारण म्हणजे काहीही चुकीचं कारण दाखवून त्या ठिकाणी फॉर्म जो आहे तो पूर्णपणे रिजेक्ट करण्यात आलेला आहे. त्यामुळे बऱ्याच जणांची अशी तक्रार आहे की आमचा फॉर्म जो आहे तो कारण नसताना, म्हणजे कारण आमच्यासाठी हे योग्य नाहीये, कारण बऱ्याच जणांचा फॉर्म जो आहे तो आधार कार्डवरचा पत्ता आणि तुम्ही टाकलेला पत्ता सेम नाही आहे, त्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने देखील कारण दाखवण्यात आलेलं आहे. काही जणांच्या रिजेक्टमध्ये कारण दाखवण्यात आलेलं आहे की तुम्ही शासनाच्या अन्य शासकीय योजनेचा लाभ घेता, त्या योजनेअंतर्गत तुम्हाला पंधराशे रुपये मानधन दिलं जातं, त्यामुळे तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट करण्यात आलेला आहे. पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना असा लाभ मिळत नसताना देखील हे कारण सांगून फॉर्म जो आहे तो रिजेक्ट करण्यात आलेला आहे. अशा विविध कारणांमुळे आपला फॉर्म जर विनाकारण रिजेक्ट करण्यात आले असेल, आपल्याला जर ते कारण योग्य नसेल तर मित्र हो आपल्याला यासाठी तक्रार करावी लागेल. तुम्ही एकशे एक्क्याऐंशी या नंबरवरती फोन करून कॉल करून तक्रार आपली नोंदवून ठेवा. त्याचबरोबर ऑनलाईन जी तक्रार आहे ती देखील आपण तक्रार आपल्या मोबाईलवरून नोंदवून ठेवा. ऑनलाईन तक्रार आपल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने करायची या संदर्भात माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण ऑनलाईन आपली तक्रार कशा पद्धतीने दाखल करायची ती पाहून घ्या आणि त्या पद्धतीने आपली ऑनलाईन तक्रार देखील दाखल करा. आणि जमलंच तर तहसील कार्यालयामध्ये देखील तहसीलदारांकडे तक्रार करा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बालविकास अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे देखील तक्रार तुम्ही दाखल करू शकता किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील तक्रार करू शकता. तर मित्र हो, आपला जर फॉर्म विनाकारण रिजेक्ट झालेला असेल, म्हणजे जे कारण तुम्हाला रिजेक्टचं दाखवत आहे ते कारण तुमच्यासाठी योग्य नाही आहे, तरी देखील तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झालेला असेल तर आपण अशा पद्धतीने तक्रार सध्या दाखल करू शकता. पण आपल्याला सध्या एडिटचं ऑप्शन मिळेल का किंवा तुम्हाला फॉर्म नवीन भरता येईल का या संदर्भात तर शासनाकडून अजूनपर्यंत अपडेट माहिती देण्यात आलेली नाही आहे. पण जास्तीत जास्त लोकांनी मित्र हो या पद्धतीने जर शासनाकडे तक्रार दाखल केली तर आपल्याला नवीन फॉर्म तरी भरता येईल किंवा आपल्याला परत एडिटचं ऑप्शन तरी मिळेल. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी जर रिजेक्ट तुमचा फॉर्म झालेला असेल तर तक्रार दाखल करा, फोन करून करा, ऑनलाईन करा किंवा प्रत्यक्ष जाऊन ऑफिसमध्ये तक्रार दाखल करा. पण आपण तक्रार दाखल केल्याशिवाय आपल्याला मित्र हो न्याय मिळणार नाही. त्यामुळे मित्र हो आपला जर फॉर्म विनाकारण आपल्याला कारण योग्य नसताना देखील आपला फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर आपल्यासाठी हा एकच पर्याय आहे, तरच मित्र हो आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. मित्र हो रिजेक्ट झालेल्या फॉर्म संदर्भात शासनाकडून काय नेमका निर्णय घेतला जातोय या संदर्भात जे काही नवीन शासनाकडून माहिती येईल, अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी नवीन पुढील अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे तर आम्ही नेमकं काय केलं पाहिजे, आम्हाला एडिट ऑप्शन मिळेल का किंवा आम्हाला नवीन फॉर्म भरता येईल का. तर या संदर्भातील ही होती मित्र हो महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती ही अपडेट आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.